अ, महाराष्ट्रामध्ये मी जो आदरणीय के चंद्रशेखरराव यांच्या यांच्यावर विश्वास ठेवून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या संघटनेचं जाळं विणण्याचा प्रयत्न केला होता. ह्याच्यामध्ये जवळपास दोन माजी आमदार, सॉरी दोन माजी खासदार, जवळपास बाराला वर माजी आमदार, चरण वाघमारे असतील, भगीरथजी भालके असतील, अण्णासाहेबजी माने असतील, घनश्यामजी शेलार असतील, असे वेगवेगळे आमचे म्हणजे खूप महाराष्ट्रातले नेते मी त्या ठिकाणी प पार्टीमध्ये प्रवेश करून घेतला. परंतु पार्टीचं त्या ठिकाणचं निवडणुकीमध्ये त्यांची हार झाल्याच्या नंतर त्यांनी महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातील नेत्यांना अजिबात भेट देण्याचं टाळलं. स्पष्ट त्यांनी सांगून टा टाकलेलं आहे की महाराष्ट्रातील कोणत्याही नेत्याला मला भेटण्याची इच्छा नाही. आणि जवळपास नागपूरचं कार्यालय त्यांनी बंदच केलेलं आहे पार्टीनं, आणि पुण्याचं कार्यालय घेतलं होतं, पुण्याचं कार्यालय बी बंद करून टाकलं. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व सहकार्याची एक मी संभाजीनगर या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठक घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी पक्षप्रमुखांच्याकडे एक आमचा सगळ्यांचा मिळून एक ठराव पासवला की बाबा हे आता येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही काय करायचं, नेमकं कोणाची धुरा उचलायची, आम्हाला चार दिवस आठ दिवसाच्या नंतर आम्हाला तुम्ही हे सगळं याचं प्रिपरेशन द्या म्हणून. पण अजिबात आम्हाला पार्टीकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद भेटला नाही आणि पार्टीनं आम्हाला काही त्याच्या संदर्भामध्ये विचारातसुद्धा घेतलं नाही, म्हणून आज मला हे निर्णय घ्यावा लागला.
अ, नेमकं अ, काय कारण असावं? कारण की ज्या पद्धती भागामध्ये BRS पक्ष मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि आता अचानकपणे अशा पद्धतीने कार्यकर्ते अधांतरी, म्हणजे आपण त्याला म्हणतो वाऱ्यावर सोडले गेले. मग अशा कार्यकर्त्यांचा आता येत्या काळामध्ये कशा पद्धतीने भूमिका असणार, त्याला तुम्ही कशा पद्धतीने मुख्य प्रवाहात आणणार आहात?
अगदी आपलं बरोबर आहे, कार्यकर्ते थोडे विचलित झाले होते, परंतु आता तुमच्या ह्या ई टी व्हीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना नम्र आव्हान करतो, भावांनो तुम्ही ज्याप्रमाणे माझ्यावर विश्वास टाकला होता त्याचप्रमाणे मी आतापर्यंत बी तुमच्यासोबत आहे होतो आणि भविष्यामध्ये बी त्या सर्व कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्याला घेऊन मी ह्या पार्टीमध्ये सुद्धा त्यांना आणण्याचा प्रयत्न करेल आणि त्या कार्यकर्त्यांना सुद्धा योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करेल.